Friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. उन्हाळा लागला आहे आणि उन्हाळ्यामध्ये थंडगार पेय, सरबत, लस्सी तर व्हायलाच पाहिजे. तर चला मग आज बनवूया थंडगार अशी आंब्याची लस्सी म्हणजेच मँगो लस्सी. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. अतिशय चविष्ट आणि खूपच टेस्टी अशी मँगोची लस्सी. तर अगदी सोपी पद्धत आहे आणि एकदम झटपट घरच्या साहित्यामध्ये तुम्ही बनवू शकता. हापूस आंबे घेतलेले आहेत 3. 15 मिनिट पाण्यामध्ये ठेवायचे, पाणी टाकून आणि स्वच्छ धुवून नंतर कापायला घ्यायचे. हापूस आंब्याऐवजी तुम्ही म्हणजे जे मार्केटमध्ये तुमच्या साईडला अवेलेबल आहेत ते आंबे घ्या. आता सध्याच सर्वच भागात हापूस आंबे नाही मिळत किंवा तो म्हणजे प्रत्येक इथेच हापूस आंबा मिळेल असं नाही आहे प्रत्येक ठिकाणी. तर 5 काजू घेतलेले आहेत, 5 बदाम, 5 ते 6 पिस्ते असे जे काप करून घ्यायचे. एक विलायची आहे आणि 2 चम्मच साखर लागणार आहे, कारण 2 ग्लास आपण लस्सी बनवणार आहोत. आंबे गोड खूप आहेत, हापूस आंबा आहे आणि खूप गोड आहे, त्यामुळे साखर फार अशी टाकण्याची आवश्यकता नाही आहे. पण दही आंबट असते, त्यामुळे थोडंसं बॅलन्स होण्यासाठी साखर टाकायची. एका ग्लासला एक चम्मच साखर व्यवस्थित होते. तर असे कट करून घ्यायचे आंब्याचे, स्लाइस काढून घ्यायच्या. या पद्धतीने मी सर्व आंबे जे आहेत ते 3 आंब्यांचे स्लाइस कट करून घेते आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आंब्याचे जे स्लाइस करून घेतलेले आहेत ते टाकते. एक विलायची घेतलेली आहे, त्याऐवजी तुम्ही विलायची पूड असेल ती टाका. मी एक विलायची इथे टाकलेली आहे साल काढून. अगदी कुणीही बनवू शकणार आणि खूप छान झटपट तयार होणारी. फ्रीजमध्ये आंबे जे आहेत ते फ्रीजमध्ये ठेवायचे 1 तास आधी आणि दही पण 1-2 तास आधी फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे ते छान गार राहतं आणि वरून आपण पाणी वगैरे टाकत नाही, त्यामुळे ती किंवा मग तुम्ही लस्सी बनवून फ्रीजमध्ये ठेवा आणि 1-1.5 तासानंतर प्या, म्हणजे ती छान गार राहते. आता इथे काजूचे काप तुकडे टाकले आहेत थोडे, 1 चम्मच, 1 चम्मच बदामचे तुकडे आणि 1 चम्मच पिस्त्याचे तुकडे टाकलेले आहेत आणि थंड ताजं दही आहे ते टाकते आहे. इथे 2 वाट्या दही घेतलेले आहे मी संपूर्ण दही टाकणार आहे.
आणि 2 चम्मच साखर. आंबे भरपूर गोड आहेत तर साखरचं प्रमाण कमीच ठेवा किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडं वाढवू शकता. आता इथे बघा एक आईस्क्रीम म्हणजे त्यात एक सिक्रेट म्हणजे आईस्क्रीम टाकायची आणि अप्रतिम अशी टेस्ट येते. थोडीशी मेल्ट झालेली आईस्क्रीम, 2 चम्मच मी इथे आईस्क्रीम टाकलेली आहे मिक्सरला बारीक, म्हणजे जेव्हा आपण मँगोचं हे बनवतो लस्सी तेव्हाच टाकायची, वरून नाही टाकायची. याने याची चव खूप छान अशी आईस्क्रीम म्हणजे टेस्ट खूप अप्रतिम येते आणि तयार झालेलं आहे. ग्लासात काढून घ्यायचा. तुम्ही कुठलीही आईस्क्रीम जे छोटे बॉक्स असतो 10 रुपयाचा वगैरे तो आणायचा आणि त्याच्यामधून 2 चम्मच आईस्क्रीम टाकायची. खरंच खूप छान टेस्ट येते, नक्की ट्राय करा अशा पद्धतीने मँगो लस्सी. आणि आता याच्यावर ते आंब्याचे स्लाइस करून घेतले म्हणजे छोटे छोटे काप करून घेतले ते टाकलेले आहे. आणि जे आपण ड्रायफ्रूट्स कट करून घेतले होते काजू बदाम आणि पिस्ता ते थोडे थोडे टाकायचे. काजू टाकले, बदाम आणि पिस्ता आणि तयार झालेली आहे मँगो लस्सी. अतिशय चविष्ट आणि थंडगार अशी मँगो लस्सी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास, मँगोची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन येणारे रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. मँगो लस्सी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.